नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बेरीज करायला शिकणार आहोत. इयत्ता चौथी धडा तिसरा बेरीज. तरी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करून माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तरी विद्यार्थी मित्रांनो, चला आपण बेरीज करायला शिकूयात. प्रश्न पहिला पहा, खालील बेरजा करा. तीनशे बेचाळीस प्लस एकशे तेवीस. तर हे तीन, हे दोन आणि तीन होतात पाच, चार आणि दोन सहा, तीन आणि एक चार, पाच. दुसरं पहा, तीन तीनशे पंचेचाळीस प्लस तीनशे चोवीस, पाच आणि चार होतात नऊ, चार आणि दोन सहा, तीन आणि तीन होतात सहा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण खूप सोप्या पद्धतीने इथे आपण बेरीज करायला शिकणार आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकशे सत्तर प्लस सहाशे सव्वीस, इथं झिरो सहा असल्यामुळे इथं सहा, हे सात आणि दोन होतात नऊ, हे एक आणि सहा होतात सात. दोनशे चौऱ्याण्णव प्लस एकशे पाच, चार आणि पाच होतात नऊ, नऊ इथे नऊ आहे, इथं काहीच नाही, झिरो म्हणून हे नऊ अशी नऊ, दोन आणि एक तीन. इथे सहाशे नऊ प्लस दोनशे, नऊ अशी नऊ, इथं झिरो झिरो, सहा आणि दोन होतात आठ. तर पुढला बघा स्वाध्याय, इथं काय दिलेलं आहे, खालील बेरजा उभ्या मांडणीने करायला सांगितलं आपल्याला. आता इथं आपल्याला आडवी मांडणी दिलेली आहे, तर याची आपल्याला व्यवस्थितपणे उभी मांडणी करून त्याची बेरीज करून अचूक उत्तर काढायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण याची उभी मांडणी करून घेऊयात. दोन हजार तीनशे एक, दोन हजार तीनशे एक प्लस चार हजार छप्पन्न, चार इथं दोन हजार तीनशे एक प्लस चार हजार छप्पन्न. आता याची बेरीज करूयात आपण. एक आणि सहा होतं सात, इथं झिरो, हे पाच, पाच अशी पाच, इथं हे तीन आणि झिरो तीन, इथं दोन आणि चार होतात सहा. दुसरं पहा, चार हजार सतरा प्लस दोन हजार एक्क्याऐंशी, चार हजार सतरा प्लस दोन हजार एक्क्याऐंशी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हे शिकत असताना, व्हिडिओ पाहत असताना तुम्ही तुमचं गणिताचं पुस्तक जवळ घेऊन बसलात तर तुम्हाला आणखीन सोपं जाईल, कारण त्यातले क्वेश्चन पाहून जे तुम्हाला पटापट लगेच उत्तरं पण लिहिता येतील. चार हजार सतरा प्लस दोन हजार एक्क्याऐंशी, स इथं सात आणि एक होतं आठ, एक आणि आठ होतं नऊ, झिरो झिरो झिरो, चार आणि दोन होतं सहा.
पुढचं पहा, दोन हजार सतरा प्लस सतरा हजार साठ. आता ही संख्या याच्याहून मोठी आहे, याच्यात एकक दशक शतक हजार दस हजार आणि इथं एकक दशक शतक हजार. आता ह्याची व्यवस्थित मांडणी आपण करून घ्यायची आहे. पहिल्यांदा लिहा इथं दोन हजार सतरा प्लसचं प्लस. आता पहिल्यांदा हे झिरो ह्या सातच्या खाली लिहायचं, नंतर हे सहा इथं एकच्या खाली लिहायचं, नंतर हे झिरो इथं झिरोच्या खाली, म्हणजे एककच्या खाली एकक लिहायचं, दशकच्या खाली दशक, शतकच्या खाली शतक, असं लिहिलं तरच आपलं अचूक उत्तर येईल. डाव्या बाजूने मांडणी करायची आहे, पहिल्यांदा डाव्या बाजूने लिहित जायचं आहे. हे सात आणि झिरो होतं सात, एक आणि सहा होतं सात, हे झिरो आणि झिरो होतं झिरो, दोन आणि सात होतं नऊ आणि एकाशी एक. याचं उत्तर आलं एकोणीस हजार सत्याहत्तर. एकक दशक शतक हजार दस हजार, हे दस हजार म्हणून एकोणीस हजार सत्याहत्तर. पुढचं पहा, चार हजार सातशे सत्याहत्तर प्लस दोन हजार एक. याची उभी मांडणी करून घ्या. चार हजार सातशे सत्याहत्तर प्लस दोन हजार एक, सात आणि एक होतं आठ, साताशे सात, सात आणि झिरो सात, चार आणि दोन सहा. हे पुढचं नऊशे एक्केचाळीस प्लस नव्याण्णव हजार अठ्ठावन्न. आता इथे पहा नऊशे एक्केचाळीस इथं लिहिलं. आता ही डाव्या बाजूने मांडणी करत जायचं. एकच्या खाली आठ, नंतर पाच, हे नंतर झिरो, नंतर नऊ, नंतर नऊ, म्हणजे आपल्याला अचूक उत्तर येणार आहे असं मांडणी केल्यावर व्यवस्थित. एक आणि आठ होतं नऊ, चार आणि पाच होतं नऊ, इथं नऊ झिरो नऊ झिरो नऊ, नवाशे नऊ, इथं नऊ. इथं पहा सहावं बघा उदाहरण, बारा हजार तीनशे छत्तीस प्लस पन्नास हजार एकवीस. हे अगोदर उभी मांडणी करून घ्या. बारा हजार तीनशे छत्तीस प्लस पन्नास हजार एकवीस, सहा आणि एक सात, तीन आणि दोन पाच, तीन तीन, दोनाशी दोन आणि हे पा एक आणि पाच होतं सहा. पुढचं पहा सात, सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर प्लस दोन हजार एक. आता इथं सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर लिहून घ्यायचं आहे. नंतर हे दोन हजार एक, आधी एक लिहा, नंतर झिरो, नंतर झिरो आणि नंतर दोन. आता ह्याची आपण बेरीज करू. बेरीज करा. आता सात आणि एक होतं आठ, सात आणि झिरो सात, सात आणि झिरो सात, सात आणि दोन नऊ, साताशे सात. इथे पहा नऊशे नव्याण्णव प्लस चार हजार, नऊशे नव्याण्णव आणि हे चार हजार, एककच्या खाली एकक, दशकच्या खाली दशक, शतकच्या खाली शतक, हजारच्या खाली हजार. आता पहा नऊशे नऊ, इथं पण नऊ आहे, फक्त नऊ, इथं नऊ आणि झिरो नऊ, हे चार आणि चार अशी इथं चार.
विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्या पुढल्या क्वेश्चनमध्ये आपल्याला सांगितलं आहे की आडव्या मांडणीने बेरीज करायची आहे. आता आपण माग उभ्या मांडणीने बेरीज शिकली आहे, आता आपल्याला आडव्या मांडणीने बेरीज शिकायची आहे. तर पहा कशी करायची आडव्या मांडणीने बेरीज. तर पहिल्यांदा आपण संख्या वाचून घेऊ. चार हजार सहा प्लस दोन हजार एकशे त्र्याण्णव. तर काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, तर हे तीन आणि सहा याचे बेरीज करायचे पहिल्यांदा. सहा, सात, आठ, नऊ इथं लिहायचं. नंतर पहिल्या एककाकडूनच बेरीज करत जायचं, हां, इथून नाही करायचं, एकक स्थानापासूनच बेरीज चालू करायची. नंतर हे नऊ आणि हे शून्य, हे नऊ आहे म्हणून फक्त नऊ. हे एक आणि शून्य, एक आणि शून्य एकच होतं म्हणून इथं एक, आणि हे दोन आणि हे चार होतं सहा म्हणून इथं सहा. आता पहा चारशे अकरा प्लस पाचशे अठ्ठ्याऐंशी. आता हे आठ आणि हे एक होतं नऊ, हे आठ आणि हे एक होतं नऊ, आणि हे पाच आणि हे चार होतं नऊ. तिसरं दोनशे एकोणऐंशी प्लस सत्त्याण्णव हजार चारशे दहा. आता पहा याची बेरीज कशी करायची. हे झिरो आणि हे नऊ, झिरो आणि नऊ होतं नऊ. आता हे एक आणि हे सात, हे सात आणि हे एक होतं आठ. आता पहा हे चार आणि हे दोन, चार आणि दोन सहा, हे सहा आणि हे सात. आता इकडे पुढे संख्या नाही, हे साताशी सात, नऊशी नऊ. हे पहा त्रेपन्न हजार सेहेचाळीस आणि दोन हजार एक, एक आणि सहा सात, झिरो आणि चार चार, झिरो आणि झिरो झिरो, दोन आणि तीन पाच, आणि इथं संख्या नाही पुढे, इथं आहे पाच अशी पाच. मित्रांनो, तुम्ही याची उभी मांडणी करून पण नंतर तुम्ही उत्तर लिहू शकता, पण आपल्याला फास्ट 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 उत्तर काढण्यासाठी आपल्याला आडवी मांडणी करून फास्ट उत्तर काढता येईल, म्हणून आपल्याला आडवी मांडणीसुद्धा शिकणे गरजेचं आहे. आता हे पहा नऊशे एकोणतीस सॉरी सॉरी नऊ हजार दोनशे सत्त्याण्णव प्लस ऐंशी हजार तीनशे एक. आता याचं उत्तर कसं काढायचं, हे एक, हे एक आणि हे सात होतं आठ, हे झिरो आणि हे नऊ होतं नऊ, हे तीन आणि हे दोन होतं पाच, आणि हे आठ, हे आपण अगोदर हे घेतलं एक आणि सात आठ, नंतर झिरो आणि नऊ हे होतं नऊ, हे तीन आणि हे दोन होतं पाच, आणि हे झिरो आणि नऊ होतं नऊ, आणि हे आठ आठ. पुढे पहा बेरीज करा. आता इथं आपल्याला हातच्याची बेरीज आहे मित्रांनो, हातचा देऊन आपल्याला बेरीज करायची आहे. तर पहा कशी येईल ते.
अगोदर आपल्याला इथं आडवी मांडणी दिलेली आहे, त्याची उभ्या उभी मांडणी करून घ्यायची आहे. पाच हजार सहाशे बेचाळीस प्लस चार हजार एकशे एकोणऐंशी इथं आपण केलेले आहे. दोन आणि नऊ, दोन आणि नऊ होतं अकरा, अकराला एक, हातचाला एक, इथं एक लिहायचं म्हणजे आता हे अकरा आलेलं आहे. तर आपल्याला ह्या एकक स्थानची संख्या इथं लिहायची आहे आणि हे दशक स्थानची संख्या हातचा म्हणून वरी द्यायची आहे. तर पहा इथं एक, चार आणि सात यांची बेरीज करायची. नंतर सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, बाराला दोन, हातचाला एक, सहा आणि एक सात, हे आठ, हे आठ, इथं हातचा नाही, हे आठ झालं. इथं पाच आणि चार होतं नऊ. पुढचं पहा चार हजार नऊशे चौऱ्याऐंशी प्लस सातशे पंच्याहत्तर, चार हजार नऊशे चौऱ्याऐंशी प्लस सातशे पंच्याहत्तर, चार आणि पाच होतं नऊ, आठ आणि सात होतं पंधरा, पंधराला पाच, आता हे पंधरा आहे तर हे एकक स्थानची संख्या इथं लिहायची आहे, दशक स्थानची संख्या हातचा म्हणून वरी द्यायची आहे. आठ आणि सात होतं पंधरा, पंधराला पाच, हातचाला एक, नऊ आणि एक दहा, दहा आणि सात सतरा, सतराला सात, हातचाला एक, चार आणि एक पाच. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही दररोज सराव करायचा आहे, तेव्हाच तुम्हाला फास्ट फास्ट उत्तरं काढता येतील आणि बेरीज तुमची परफेक्ट होऊन जाईल. म्हणून गणितामध्ये प्रॅक्टिस करणं हे खूप महत्त्वाचं आहे. सात हजार आठशे पन्नास प्लस एकोणतीस, सात हजार आठशे पन्नास प्लस एकोणतीस, हे झिरो आणि नऊ नऊ, पाच आणि दोन होतं सात, आठ असे आठ आणि सात असे सात, हे पाच हजार सहाशे एकोणनव्वद प्लस एकशे पस्तीस तर प्लस एक सत्याऐंशी. इथं तीन, इथं तीन मांडणी म्हणजेच तीन संख्या आहेत आणि त्या तीन संख्यांची बेरीज करायची आहे आपल्याला. नऊ, पाच आणि सात. बघा मुलांनो, बेरीज करा. नऊ आणि पाच होतं, हे नऊ आणि पाच होतं चौदा, चौदा आणि सात होतं एक, एकवीस होतं हे, चौदा आणि सात होतं एकवीस, एकवीसला एक, हातच्याले दोन, आठ आणि इथं दोन, आठ आणि हे नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, तेरा आणि आठ, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, एकवीसला एक, हातच्याले दोन, इथं सहा, सात, आठ, नऊ, इथं घेतलं नऊ आणि हे पाच अशी पाच. पुढे पहा सात प्लस चार हजार आठशे पंच्याण्णव प्लस एकशे सदोतीस. आता इथं तुम्ही मांडणी व्यवस्थित करून घ्यायची आहे. हे पहा, पहिल्यांदा सात लिहा, नंतर ही संख्या एकक स्थानापासून लिहा, ह्या सातच्या खालीच हे पाच लिहायचं, नंतर हे नऊ, आठ आणि चार, हे एकशे सदोतीस, हे सात ह्या पाचच्या खाली, नंतर येईल तीन आणि नंतर एक येईल. आता ह्याची बेरीज करून घेऊयात. सात आणि सात चौदा, चौदा आणि पाच चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, एकोणीसला नऊ, हातच्याला एक, नऊ एक दहा, दहा तीन तेरा, तेराला तीन, हातचाला एक, आठ एक नऊ, नऊ एक दहा, दहाला शून्य, हातचाला एक, चार आणि एक पाच. हे पहा, दोनशे एकोणचाळीस प्लस पाच हजार तीनशे दहा प्लस तीस. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही उभी मांडणी करताना व्यवस्थित मांडणी केली तरच तुमचं उत्तर बरोबर येणार आहे, नाहीतर हे उत्तर चुकेल. बघा मांडणी कशी करायची आहे. दोनशे एकोणचाळीस अगोदर लिहून घ्यायचं, नंतर ही संख्या लिहिताना हे झिरो एकक स्थानीच लिहायचं, नंतर इथं एक, नंतर येईल तीन, इथं पाच, हे तीस एकक स्थानी झिरो आणि हे नंतर तीन. आता बेरीज करूयात. नऊ नऊ, तीन आणि तीन सहा आणि एक सात, दोन आणि तीन दो तीन आणि दोन पाच, पाचाशी पाच. पुढलं पहा, बेरीज करायची आहे. सात हजार आठशे एकोणसाठ प्लस आठ हजार पाचशे सेहेचाळीस. मांडणी करून घेतली आपण आणि हे नऊ आणि सहा होतात पंधरा, पंधराला पाच, हातचाला एक, पाच आणि एक सहा, सात आठ नऊ दहा, दहाला शून्य, हातचाला एक, आठ आणि एक नऊ, नऊ पाच चौदा, चौदाला चार, हातचाला एक, सात आणि एक आठ, आठ दुने सोळा, सोळाला सहा, हातचाला हातचा नाही येणार मित्रांनो, डायरेक्ट इथं सोळाला सोळा लिहून टाकायचं. आणि इथं हे आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी प्लस चार हजार पाचशे शहात्तर, आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी प्लस चार हजार पाचशे शहात्तर, हे आठ आणि हे सहा होतं चौदा, चौदाला चार, हातचाला एक, हे आठ आणि नऊ, नऊ आणि सात होतं सोळा, सोळाला सहा, हातचाला एक, आठ आणि नऊ, आठ आणि एक नऊ, नऊ आणि पाच चौदा, चौदाला चार, हातचाला एक, आठ आणि एक नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, तेराला तीन, तेराला तेरा. तरी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. बेल आयकॉन प्रेस करून माझे सगळे व्हिडिओ पहा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. Thank you विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला काही जरी अडचण असेल तर कमेंट करून सुद्धा तुम्ही सांगू शकता. Thank you.